मिरज तालुक्यातील आरग येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात कोरोना महामारीमध्ये 2.25 वर्ष काम करूनही आशा स्वयंसेविका भरतीमध्ये डावलल्याचा विरोधात तारा नाईक यांनी जिल्हा परिषदेबाहेर आंदोलन केले. आरग येथील नाईक यांचे BA, MSc IT इतके शिक्षण झाले. 1 मार्च 2020 ते 30 जून 2022 या कालावधीमध्ये प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये अत्यल्प मानधनावर कोरोना कालावधीमध्ये 2.25 वर्ष त्यांनी काम केले होते. त्यावेळी त्यांच्या हजेरी पत्रकावर सही देखील घेतली जात होती. त्यानंतर त्यांना कामावरून कमी केले. 17 ऑगस्ट 2023 रोजी आरग प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आशा स्वयंसेविका यांची भरती राबवली. यावेळी नाईक यांनी अर्ज दाखल केला असून मुलाखत झाली. कोरोनासारख्या काळात काम केल्यामुळे तसेच 2.5 वर्षाचा अनुभव असल्यामुळे नियुक्ती करण्यात येईल असे त्यांना वाटले. आरग ग्रामपंचायतीमध्ये त्यांनी केलेल्या कामाच्या अनुभवावर नियुक्तीचा ठराव केला आहे. मात्र आरोग्य केंद्रामध्ये जाणीवपूर्वक डावलले. अनुभव नसलेल्या आशा स्वयंसेविकेची बेकायदेशीररित्या नेमणूक केली. आरग येथे आशा स्वयंसेविका या पदावर नियुक्ती करण्याच्या मागणीसाठी जिल्हा परिषदेबाहेर तारा नाईक यांनी आंदोलन केले.
मी आरग PHCमध्ये कोरोना काळात 2.5 वर्ष काम केले, तरी पण मी आशा सेविकेसाठी अर्ज केला होता, तरी पण मला त्यांनी नियुक्ती दिलेली नाही आहे आणि हा माझ्यावर अन्याय झाला आहे. आणि आजपासून मी आमरण उपोषणाला, बेमुदत आमरण उपोषणाला बसले आहे. हो, निवेदन वगैरे सगळीकडे दिलेत. जिल्हाधिकारी कार्यालय, DHO, THO, panchayat समिती, BDO, CO सगळ्यांना दिले. काहीच नाही. आणि DHO sir तेवढं म्हणले भेटल्यावर आणि आम्ही चौकशी करतो एवढं सांगितले. त्याच्यानंतर त्यांचा काही रिप्लाय नाही. आता मी निवेदन देऊन पण आता 10-12 दिवस झाले. लिस्टला माझा नंबर असताना बिनअनुभवी व्यक्तींची त्यांनी निवड केली आहे माझं नाव डावलून.
उपोषण करणार आहे. त्यामुळे
त्यामुळे मी आमरण उपोषणासाठी बसले आहे.